विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या माजी राज्यमंत्री मीनाक्षी पाटील यांचं शुक्रवारी निधन झालं. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पेझारी इथं आमदार जयंत पाटील, माजी आमदार पंडित पाटील, मीनाक्षी पाटील यांचे सुपुत्र शेकाप जिल्हा चिटणीस ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. तसंच आमदार महेंद्र थोरवे यांनी पाटील परिवाराला धीर देण्याचा प्रयत्न केला. आमदार महेंद्र थोरवे शेकापमध्ये असताना अनेक आठवणींना उजाळा या निमित्तानं त्यांनी दिला. तसंच मीनाक्षीताईंच्या विविध आठवणी त्यांनी बोलून दाखवल्या. VikasNama, कर्जत.